गुरुवारी मी गजानन महाराजांना वेगवेगळ्या प्रकारचे पिठलं भाकरीचे नैवेद्य दाखवते. आज मी खमंग मेथीचं पिठलं बनवते. त्यासाठी मोहरी तडतडली की जिरं आणि स्वच्छ धुतलेली मेथी घालूयात. ती छान मऊ होण्यासाठी त्याला झाकूयात. त्यात हळद आणि चवीनुसार तिखट घालून गरजेनुसार पाणी घालूयात. मीठ घालून उकळी आली की साधारण वाटीभर बेसन पीठ घालून विस्कने त्याला मिक्स करू, म्हणजे गाठी राहणार नाही. आणि अगदी गाठी राहिल्यास तर चमच्याने त्या गाठी फोडून घेऊ. बघा, खमंग पिठलं तयार आहे. आता पटकन आपण ज्वारीची भाकरी बनवू.
जय गजानन नमो नमः.
छान फुगलेली भाकरी तयार आहे. नैवेद्याला पिठलं भाकरी, गोड म्हणून शेंगदाण्याचा लाडू आणि दुधात केशर आणि तूप घालून नैवेद्य तयार आहे. आता आरती करून आपण नैवेद्य दाखवूयात. भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओत. गणगण गणात बोते.
ॐ गजानन.